कसे? कारण संगतीला संतांनी फार महत्व दिले, फार महत्व दिले. महाराज संगत ही अधोगतीला तर कारणीभूत ठरते यात नवल नाही, परंतु संगत ही प्रगतीला सुद्धा कारणीभूत ठरते. कुणाची झाली प्रगती? हा, कुणाची झाली? ऐका ना, नारद ऋषीची संगत घडली, वाल्या पोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. रामेश्वर भट्टांना जगद्गुरु तुकोबारायाची संगती घडली, रामेश्वर शास्त्री झाले. अनेक उदाहरणं आपल्या समोर आहेत. हा, एक वेळेस कान्होपात्रा वेशेची मुलगी आहे, सर्वजण तिला चिडवतायत, सर्वजण तिला उपहास करतायत, वेशीची मुलगी, वेशीची मुलगी, काय करावं? हा, काय दोष आहे माझा, काय दोष आहे माझा? कान्होपात्रेला, कान्होपात्रा काय साधी होती का? काय दिसायला कान्होपात्रा होती? अरे पान खाल्लं तर गळ्यामधून दिसावं एवढी सुंदर कान्होपात्रा होती. आणि एवढी सुंदर असणारी कान्होपात्रा लोक उपहास उडायला लागले. आणि एक दिवस कान्होपात्रा सर्वांना कंटाळून माझ्या माऊलीकडे येते. ज्ञानोबारायांकडे आल्यानंतर माऊलीच्या चरणावर साष्टांग दंडवत घालते आणि माऊलीला म्हणते, माऊली, हो माऊली, ऐका ना, अहो हे सर्व जग मला नाव ठेवते, माऊली सर्व जग मला नाव ठेवते. एका वेशेची मुलगी म्हणते, अपवित्र म्हणतात, काय करावं माऊली, माझा उद्धार कशाने होईल सांगा माऊली, सांगा. तुम्ही जगाचे माऊली आहात, तुम्ही उद्धारक आहात, तुम्ही संत आहात, उदार आहात, सांगा माऊली माझा कल्याण कशानं होईल माझं, काहीतरी मार्ग सांगा माऊली. असं म्हटल्याबरोबर आता ते ज्ञानराज माऊलीच होते महाराज. हा, काय काय दातृत्व आहे माऊलीकडे खरंच. हा? आज तुम्ही जे आज कीर्तनकार पाहता, आज गायक पाहता, वादक पाहता, आज सर्वात जास्त कीर्तनकार, गायक, वादक जर कुठं निर्माण होत असतील तर ते माझ्या माऊलीच्या आळंदीमध्ये निर्माण होतात.
अहो कसाही जाऊ द्या, घरून कंटाळून जाऊ द्या आणि माऊलीच्या माझ्या माऊलीजवळ जाऊ द्या आळंदीमध्ये आणि फक्त माझ्या माऊलीच्या समाधीला डोकं लागू द्या. त्या डोकं लावण्याचा परिणाम आज मोठे मोठे कलाकार, मोठे मोठे कीर्तनकार, मोठे मोठे कथाकार तुम्ही पाहता, फक्त माऊलीची कृपा आहे, माऊलीची कृपा आहे, माऊलीची कृपा आहे. किती अहो काय येत होतं काही जणांना काही येत नव्हतं, बोलण्यास सुद्धा येत नव्हतं, तरी पण माझ्या माऊलीच्या हातात आमच्या माय बापांनी हात दिला. नोहे नोहे त्यांच्या माय बापांनी हात दिला. पराक्रम काय पाहणार, आज जगाला ज्ञान सांगण्याचा अधिकार त्यांना प्राप्त झाला. ही माऊलींची कृपा आहे, याला म्हणतात माऊलीची कृपा. आणि त्या माऊलीजवळ कान्होपात्रा जाते आणि माऊली म्हणतात, ए कान्होपात्रा, अगं काळजी करू नको, आई एक काम कर पोरी, कल्याण करायचंय ना, उद्धार करून घ्यायचा ना, एक काम कर, जा पंढरपूरला जा. आणि पंढरपूरला जाऊन तो भगवान परमात्मा तिथं आहे आणि भगवान परमात्म्याच्या दरबारामध्ये जा, फक्त मुखामध्ये त्या भगवान परमात्म्याचं नाव, फक्त तो गाभारा भगवान परमात्म्याला कधी सोडायचं नाही असं सांगून नक्की उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग मात्र कान्होपात्रा भगवान परमात्म्यांच्या दरबारामध्ये गेली. पंढरीश पांडुरंग परमात्म्याला डोळे भरून पाहिलं आणि पाहिल्याबरोबर त्या भगवान परमात्म्याला आपलंस करण्याचा निश्चय केला. आणि प्रत्येक माणसानं त्या भगवान परमात्म्याला आपलंस करण्याचा निश्चय केला पाहिजे, केला पाहिजे. कारण त्या भगवान परमात्म्याला आपलंस करणं हेच मानवाचं ध्येय आहे. आणि सारखं भजन सारखं भजन चालू आहे. भगवान परमात्म्याकडे कान्होपात्रा गेली, सारखं त्या भगवान परमात्म्याचं चिंतन चालू आहे, अखंड त्या भगवान परमात्म्याचं चिंतन चालू आहे. आणि चिंतन चालू चिंतन चालू, चिंतनाचा परिणाम चिंतने चिंतने तद्रुपता. काय चिंतन हो, आपल्यासारखं चिंतन होतं का कान्होपात्रेचं? अजिबात. काय चिंतन होतं कान्होपात्रेचं, सारखं त्या भगवान परमात्म्याचं नाव मुखामध्ये होतं, हृदयामध्ये तो भगवान परमात्म्याला साठवलं होतं.
साठविला हरी जी ही हृदय मंदिरी, त्यांची सरली एरझार झाला सुफल व्यापार. त्या भगवान परमात्म्याला अंतकरणामध्ये साठवलं आणि कान्होपात्रा भगवान परमात्म्याकडे बघते. एक दिवस कान्होपात्रेला ते नाचताना गाताना सर्वजण पाहायला लागली, एवढी पाहायला लागली, एवढी पाहायला लागली. सर्व पंढरपूरची मंडळी, जवळपास पंचक्रोशीतील सर्व मंडळी, पंचक्रोशीतील सर्व मंडळी यायला लागली कान्होपात्रेला पाहण्याकरता, पाहण्याकरता येत होती. आणि एक दिवस बिदरचा बादशाह, तेव्हा कर्नाटक पंढरपूर हे कर्नाटक राज्यामध्ये होतं, कर्नाटकमध्ये होतं. आणि बिदरच्या बादशाने त्या मुलीला पाहिलं, कान्होपात्रेला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर राजाच्या मनामध्ये विकल्प निर्माण झाला. अरे काय नाचतो म्हणावं, आणि आपल्या सेनेला प्रमाण सोडलं. अरे जा त्या कान्होपात्रीला सांगा, अरे काय नाचतो म्हणावं मंदिरात, अरे काय नाचतो म्हणावं त्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये. अरे नाचायचं असेल तर माझ्या दरबारात नाच म्हणावं, जा तिला घेऊन या, जर ती आली नाही तर तिला उचलून घेऊन या, असं प्रमाण सोडलं. राजाचे सैनिक निघाले. कान्होपात्रीला ही गोष्ट कळाली आणि कळाल्याबरोबर कान्होपात्रीनं काय करावं? आ कोण आहे सोडवणारा? सोडवणारा जगातील एकच असतो बरं का सर्वांचा, तो म्हणजे तो भगवान परमात्मा. सर्वांना सोडवतो तो, बाकी आपल्याला कोणी सोडवू शकत नाही. काही जण म्हणतात मला हे सोडवेल, माझे संसारातील माझे नातेवाईक मला सोडवतील, माझे गणगोत्र सोडवतील. अजिबात कोणी तुम्हाला सोडवणार नाही, फक्त त्या भगवान परमात्म्याशिवाय. तो भगवान परमात्मा एकच असा आहे की तो सर्व दुःखातून, सर्व अडचणीतून आपल्या आपल्याला सोडवत असतो. पण आपल्या ठिकाणी तसा भावही पाहिजे बरं, कारण देव हा तुमची स्थिती पाहत नाही, देव हा तुमचा पैसा पाहत नाही, देव तुमचं वक्तृत्व पाहत नाही, देव तुमच्या मनामध्ये भाव किती आहे ते पाहत. कारण देव कसा आहे महाराज?
देव भावाचा भुके, देव देव भावाचा.
भुकेला.
देव भावाचा भुकेला आणि हाची दुष्काळ तयाला. महाराज म्हणतात देवाला काय पाहिजे? भाव पाहिजे. भावे ज्ञानोबारायांची भाषा फार गोड आहे हरिपाठात. भाव बळे आकळे एरवी नाकळे करतळे आवळे तैसा आहे. तो भगवान परमात्मा हा भावानेच आकळला जातो, भावाने आकळला जातो. भावे विन देव न कळे संदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. हा, गुरुविना अनुभव आणि भावाविना देव कधीही भेटत नाही, कधीही भेटत नाही. गुरुविषयी निष्ठा जर असेल तर ते ज्ञान अखंडितरित्या समोर चालत असतं बरं. ज्या दिवशी गुरुविषयी गुरुजी नेहमी सांगत असतात, ज्या दिवशी गुरुची तुमची निष्ठा संपली त्या दिवशी तुमचं ज्ञान हे संपलं, ज्ञान हे संपलं. त्यामुळे गुरुविषयी निष्ठा आणि भगवान परमात्म्याविषयी भाव असणं अतिशय गरजेचं आहे. पण भाव तो भाव होता कान्होपात्रेकडे. कान्होपात्रेनं पाहिलं सैनिक पाठीमाग आहे, आता सैनिक मला पकडणार आणि पकडल्यानंतर ते मला राजाच्या दरबारामध्ये नाचवण्याकरता नेणार. ही गोष्ट कान्होपात्रेला कळाली, कळाली कान्होपात्रेला गोष्ट. आणि मग मात्र काय करावं, आता सोडवणारा एकच आहे, तो म्हणजे जगन्नियंता पंढरीश पांडुरंग परमात्मा, ज्याची आजवर भक्ती केली होती, ज्याला अंतःकरणामध्ये साठवलं होतं. आणि अशा भगवान परमात्मा एकच असल्यामुळं काहीच नाही महाराज. भगवान परमात्म्याच्या चरणावर नतमस्तक झाले कान्होपात्रा. अहो स्वतःचा प्राणच देवाला देऊन टाकला, प्राणच देऊन टाकला देवाला, देऊन टाकला प्राण देवाला. चरणावर साष्टांग प्रणिपात करावा आणि स्वतःचा प्राण काढून आपली प्राण ज्योत मावळून द्यावी, हे काय योग्यता असेल? हा, काय योग्यता असेल, काय योग्यता असेल? आणि मग मात्र अर्धा घंटा झाला बारी समोर जात नाहीये, एक तास झाला बारी समोर जात नाहीये, काय झालं? आणि ढकलण्याचा प्रयत्न केला आणि कान्होपात्रेचं प्रेत खाली पडलं, कान्होपात्रेचं प्रेत खाली पडलं. आणि कान्होपात्रेचं प्रेत खाली पडल्याबरोबर प्रत्येक जण प्रत्येक जण विकल्प करायला लागले. अरे कोण आहे, काय करायचं इथं? अरे मंदिर पाठवलं, काढायला बाहेर, वेगवेगळे पर्याय मांडण्यात आले. परंतु अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण तेव्हा होते. भगवंताची पूजा करण्याकरता अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण होते. आणि ते ब्राह्मणांनी तिथं ब्राह्मण आले आणि आल्याबरोबर सांगितलं, ए थांबा, ही कान्होपात्रा ज्या अर्थी भगवान परमात्म्याच्या चरणावर प्राण दिलाय. त्या अर्थी ही मुलगी साधी नाही, ही मुलगी साधी नाही. हिचं काय करायचं? प्रेत ठेवून हिचं काय करायचं? भगवान परमात्मा सांगतील आणि सांगितल्यानंतर आपण निश्चय घेऊया. आणि मग मात्र रात्र रात्रीचा एक वाजला आणि एक वाजल्याबरोबर भगवान परमात्म्याने अनंत शास्त्रींच्या अंतकरणामध्ये प्रवेश केला. स्वप्नामध्ये येऊन अनंत शास्त्रीला सांगितलं, महाराज ही कान्होपात्रा साधी नाही, ही कान्होपात्रा ही भाग्याची कान्होपात्रा आहे, साधी भाग नाही, हिचं समाधी माझ्या उजव्या हाताला बांधा असं सांगितलं. आणि सकाळी सर्वांना, आजही आपण जर पंढरपूरला गेला तर आधी भगवंताच्या आधी तुम्हाला कान्होपात्रेचं दर्शन घ्यावं लागतं. ही कान्होपात्राचा उद्धार झाला का झाला? अहो, क्षणभर माऊलींची भेट झाली आणि कान्होपात्रा आज पांडुरंगाच्या आधी आपल्याला कान्होपात्रेचं दर्शन घ्यावं लागतं. या योग्यतेला कान्होपात्रा.